बांधवांनो, तुमच्याकडे पण लक्ष दिलंय, तुम्ही पण लाडके भाऊ आहात. तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर राज्यातल्या चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना या महिना एंडला किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला लाईटचं बिल तीन पाच साडेसात मोटर चालवणाऱ्यांना शून्य येईल, शून्य त्याच्यात असेल की लाईट बिल झिरो. मागचं देणं द्यायचं नाही, पुढचं लाईट बिल भरायचं नाही. तुम्ही काळजी करू नका. आणि आता प्रफुल्लभाईंनी सांगितलं तसं दिवसा लाईट देणार आहे. सहा महिन्यांनी आम्ही नऊ हजार मेगावॅट सोलरवर वीज तयार करतोय. सूर्यप्रकाश उजाडला तुमची मोटर चालू, मावळला मोटर बंद, घरी जायचं, बायका मुलांच्यात राहायचं. विंचू काट्याचं बिबट्याचं कशाचं भय नाही, वाघाचं भय नाही. हा योजना आपण तुमच्याकरता आणलेली आहे, बांधवांच्या करता आणलेली आहे. इथनं पुढं आम्ही सगळ्यांना सौर ऊर्जा पंप देणार आहोत. चोवीस हजार कोटी रुपयाची तरतूद आम्ही केलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जे I T I झालेत, डिप्लोमा झाले, पदवीधर झालेत, त्यांना सहा हजार, आठ हजार, दहा हजार स्टायपन देणार आहे आणि त्यांनी कोर्स करावा, त्यांना त्याच्यामध्ये आम्ही वेतन देणार. कोर्स केल्यानंतर त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल किंवा नोकरी करता येईल. हे तरुण तरुणींच्या करता आणलेलं आहे. दुधाला आपल्या भंडारा जिल्ह्यात दूध किती आहे? जेवढं दूध आहे त्या दुधाला आम्ही इतके दिवस पाच रुपये लिटर भाव वाढून दिला होता सरकारकडनं. गाईच्या दुधाला उद्याच्या एक ऑक्टोबर पासून मला दूध उत्पादक शेतकरी भेटायचे, सांगायचे की दादा परवडत नाही, आता पाच रुपयाचा दर सात रुपये केलाय. दूध उत्पादक शेतकऱ्यांचा देखील आम्ही फायदा करून टाकलाय. माझ्या कापूस सोयाबीन उत्पादक इथं होत नाही, पण त्यांनाही फायदा केला. दरवर्षी राजू कारेमोरे, आमचे चंद्रिकापुरे, प्रफुलभाई हे सगळे सांगायचे धानाला बोनस दिला पाहिजे. इतके दिवस आम्ही क्विंटलला द्यायचो, त्यावेळेस पहिल्यांदा हेक्टरी वीस हजार रुपये दिले, हेक्टरी वीस हजार रुपये दिले. आज मी या सभेच्या निमित्तानं माझ्या धान उत्पादक तमाम शेतकऱ्यांना सांगतो की प्रफुलभाईंनी आणि आमच्या सहकाऱ्यांनी आम्हाला सांगावं की आता आपल्याला धानाला इतका इतका बोनस द्यायचा आहे, आम्ही तो बोनस त्या ठिकाणी तुम्हाला देणार. तुमच्या नुकसान करणार नाही.
तर मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचा आज लाडक्या बहीण योजनेचा कार्यक्रम तमसूर येथे सुरू असताना त्यांनी शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगल्या योजना सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना आता दिवसा वीज पुरवणार, त्याचबरोबर शेतकऱ्यांना आता पाच हॉर्सपॉवर, त्याचबरोबर साडेसात हॉर्सपॉवर असे सौर पंप देखील आम्ही शेतकऱ्यांना देतोय. दिवसा वीज पुरवणार आणि सोलारच्या थ्रू शेतकऱ्यांना आता दिवसा लाईट देखील मिळणार आहे, असं भरपूर सारं त्यांनी शेतकऱ्यांच्या योजनेत सांगितलं. त्याचबरोबर लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महिलांना भरपूर महिलांना फायदा होतो हे देखील त्यांनी या सभेमध्ये सांगितलं. त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्यांनी महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्याचबरोबर बरोबर दुधाला पाच रुपये हा प्रति अनुदान देखील दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळत आहे. अशा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळतो त्यांनी असं आजच्या सभेमध्ये सांगितलं आहे.